नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा लागवड करून साधारणपणे सहा दिवस पूर्ण झालेत आणि एक एकर आपण क्षेत्र लागवड केली, परंतु आपल्याला काय काय समस्या जाणवायला लागल्या त्या प्लॉटवरती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तर आपण माहिती बघणार आहोत की लागवड करते वेळेस कोणती चूक केल्यानंतर आपल्याला त्याचे काय परिणाम होतात. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण कांदा लागवड करून साधारणपणे पाच ते सहा दिवस पूर्ण झाले. कांदा चांगल्या पद्धतीने आता चिटकायला देखील चालू झालेला आहे, परंतु आपल्यासमोर एक अशी चूक आपल्याला आलेली की ज्याच्यामुळे आपल्याला नुकसान देखील त्याचं होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण विचार केला तर लागवड कशी केली, तर लागवड आपण बघू शकता, आपण बेडवरती लागवड केली. बेड काढल्यानंतर आपण त्याच्यावरती ठिबक हातरून आणि त्याच्यावरती आपण लागवड केली. अशी लागवड का केली, तर आता पावसाचे दिवस चालू आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये काय होतं की जास्त प्रमाणामध्ये रानामध्ये पाणी साचतं. मग अशा वेळेस आपल्याला रानातलं पाणी बाहेर काढून देण्यासाठी आपल्याला किंवा आपला कांदा नासणार नाही किंवा रानची भरणार नाही अशी गोष्ट होऊ नये म्हणून आपण अशा पद्धतीने आपण ह्या वर्षी नियोजन केलं आहे. बेडचा जर आपण विचार केला तर बेड साधारणपणे चार फुटाचे आपण बेड काढलेले, त्याच्यावरती वीस एम एमचा आपण ठिबक हातरलेले आणि आपण सा लागवड केली. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, लागवड ही पूर्णपणे आपली चुकीच झाली. चुकीची झाल्यानंतर देखील ती सक्सेस होणार, परंतु आपल्याला त्याचं नुकसान देखील व्हायला लागलेलं आहे. तर त्याचं नुकसान कसं झालंय, तर आपण बघू शकता की जास्त प्रमाणामध्ये रोपांची मर ही आपल्याला दिसून यायला लागलेली. मग ही लागवड करतेवेळेस चूक झालेली की नंतर चूक झालेली, तर मर ह्या होण्यामागचं कारण जर आपण बघितलं तर त्यामध्ये तीन आपल्याला कारणं दिसतात. सर्वप्रथम जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्यामुळे काय झालं की जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं कांदा हा सडायला सुरुवात झाली की ना जे लागवड केली ती. मग अशा वेळेस काय होतं की जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यानंतर पूर्णपणे आपलं रोप आहे ते जळून जातं. मग ही एक चूक आपल्याकडून झाली, पावसामध्ये आपण वाट पाहिली नाही, पाऊस असताना देखील आपण त्याची लागवड केली. दुसरी गोष्ट, जे पण आपण बेड काढलेले ते बेड चांगल्या पद्धतीने निघलेले नाही. तर कसे मग, तर बेड काढते वेळेस रानाला चांगल्या पद्धतीचा वापसा नव्हता आणि वापसा नसल्यामुळं काय झालं होतं की ढेकं निघली. ढेकं निघाल्यानंतर काय होतं, रान निब्बर येतं. निब्बर रान आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे पण आपलं रोप आहे ते दाबण्यासाठी आपल्याला दाबावं लागतं, परंतु रान पूर्णपणे निब्बर आल्यामुळं काय होतं की ह्या साईडपासून रोप असं दाबते वेळेस पिचकतं. अशा वेळेस देखील आपल्याला नुकसान होते. ही एक चूक झाली. तिसरी चूक, जे पण आपण ठिबक हातरलं आहे ते ठिबक आपण सोळा एम एमचं ठिबक हातरलेलं आहे, सॉरी वीस एम एमचं, च्या वीस एम एमचं ठिबक हातरलं आहे. बेड काढला आपण चार फूट, त्यामुळे मध्ये आपण वीस एम एमचं ठिबक वापरले, परंतु बेड पूर्णपणे ओला होत नाही. ही एक आपल्याकडून चूक झाली. तर आपल्याला सोळा एम एमची दोन पाईप प्रत्येक बेडवरती हातरले असते तर आपल्याला सर्वात त्याचा फायदा मिळाला असता. तर शेतकरी मित्रांनो, लागवड करते वेळी चांगल्या पद्धतीने लागवड करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद.